नमस्कार, Kastkar News twenty फोरमध्ये आपले स्वागत. आकर्षक wedding ring बॉक्स कसे बनवतात माहीत आहे का? नाही ना? तर बघा हा viral झालेला video. आपल्या जीवनात सगळेच दिवस सारखे येतात असे नाही, तर काही स्पेशल डे असतात जे आयुष्यभरासाठी आठवणीत राहतात. त्यातील काही खास दिवसांपैकीच लग्नाआधी साखरपुड्यात हे जोडपे तथा नियोजित वधूवर एकमेकांना अंगठी घालतात. तर या अंगठ्या दागिन्यांच्या दुकानातून विकत घेताना आपल्याला विविध आकाराच्या, अनेक आकर्षक रंगाच्या बॉक्समधून दिल्या जातात. परंतु हे आकर्षक अंगठ्यांचे बॉक्स कसे तयार करतात हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर सोशल मीडियावर एक video viral होत आहे. या व्हिडिओत अंगठ्यांचे प्लास्टिकचे बॉक्स कसे तयार होतात याची माहिती दिली आहे. तर बघूया पूर्ण video. सर्वप्रथम कारखान्यात मशीनद्वारे wedding रिंगचे प्लास्टिकचे साचे तयार करून घेतले जातात. त्यानंतर प्रत्येक साच्याला लाल रंगात बुडवतात, तर काहींना ब्रशने रंग लावला जातो. त्यानंतर एका मोठ्या स्टँडवर या रंगवलेल्या साच्यांना अगदी सरळ रेषेत क्लिपसह ठेवले जाते. त्यानंतर काही वेळाने या सर्व साच्यांना स्टँडवरून खाली काढले जाते. अशा प्रकारे अंगठ्यांचे बॉक्स तयार केले जातात. पुढे बघा कसे लावतात सोन्याच्या दुकानाचे लेबल. स्टँडवरून काढून घेतलेल्या या बॉक्सना नंतर बक्कल लावतात आणि अशा प्रकारे अंगठीचा बॉ बॉक्स तयार होतो. या बॉक्सला पुन्हा ब्रशने पॉलिश करतात. त्यानंतर त्यामध्ये फेविकॉल लावून नंतर त्यामध्ये दागिन्यांच्या दुकानाचे लेबल चिटकवले जाते. अगदी शेवटी स्पंज तयार झालेल्या बॉक्समध्ये ठेवून दिला जातो आणि अशा प्रकारे आकर्षक असा अंगठीचा बॉक्स तयार केल्याचे आपल्याला व्हिडिओत दिसून येत आहे. स्मार्टेड वर्कर नावाने viral केला होता video. काही जणांना अंगठ्यांपेक्षा जास्त बॉक्सचे आकर्षण असते. हे अंगठीचा बॉक्स काही जण आपल्याजवळ नेहमी जपून ठेवतात. तर आज या viral व्हिडिओत हे बॉक्स कसे तयार करतात याची झलक एका video क्रिएटरने दाखवली आहे. सोशल मीडियावर हा video at the rate smarted dot worker या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. प्लास्टिक ring बॉक्स बनवण्याची प्रक्रिया अशी कॅप्शन या व्हिडिओला दिली आहे. video पाहून नेटकऱ्यांना प्लास्टिक अंगठीचा बॉक्स तयार करण्याची पद्धत खूपच आवडली असून युजर्स त्यांच्या भावना विविध शब्दात मांडताना कमेंटमध्ये दिसत आहेत. अशाच नवनवीन अपडेट, ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले Kastkar News twenty फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी W W dot Kastkar news twenty four dot कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.